पुढे उडी मारायची. मळ्यात म्हणलं की रस्सीच्या पाठीमागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकायचे. तिकडे जर का जागा आहे, राहू द्या, काय अडचण नाही. पुन्हा करून दाखवतो, नीट लक्ष द्या. तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात चुकलं की समोरच्या खळ्यात. ओके, लक्षात द्या इकडे. वहिनी सोडा बाया, कोणाचा जीव कशात तर कोणाचा.
पुढे ना.
तळ्यात पुढे, मळ्यात मागे, खळ्यात बाहेर. ओके, एकदा प्लीज आवाज द्या. गणपती बाप्पा. चलो रेडी, साईराम. करू सुरुवात माऊली. थोडस मागे सारखं माऊली. वा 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 वा. हा ओके. अरे राठोड वहिनी, समजले का काय करायचे आहे? समजले ना? तळे में बोला तो पुढे जाने का, मळे में बोला तो महागा आने का, आणि खळे में बोला तो खाली जायचा. समजले बिचारीला. ओके रेडी, साईराम. राहू दे, राहू दे रे राजा दा. का नाही नाही नाही. रेडी, करू सुरुवात. साईराम. माऊली शुभेच्छा. गाडीच्या जवळ जाण्यासाठीचा हा गेम आहे. रेडी, साईराम. तळ्यात आले सगळ्या. वा वा वा. रेडी, मळ्यात. अ, वहिनी खाली सोडा, कसं दिसतंय? सोडा खाली, कसं दिसतंय ते? शिवाय काय काय सांगावं तुम्हाला मी तर. असं धरून उडी मार, काय गरज नाही. चलो रेडी, साईराम. तळ्यात, मळ्यात. वहिनी दोन्ही पाय, भाभी दोन्ही पाय एकदाच टाकायचे. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे. ओके रेडी, करू सुरुवात. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे राठोड सापडले की रे पहिल्यांदा. काय झाला?
काय नाही, चुकले मी.
चुकले का? असू द्या, पहिल्यांदा भूताचा म्हणून सोडून दिले. जाऊ द्या, बिचारीला मराठी समजत नाही. असं डबल म्हणलं की तिकडे थांबायचं, पुढे नाही यायचं, कळलं ना? हा रेडी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ओय शांताबाई, आई काळूबाईच्या नावानं अंगात येत नाही ना? आदिवासी हेअर ऑइल दाखवलं. कोण गेलं बाळा? हे गेलं ना, जाऊ दे ना, मला जागा लागेल. सर काय इकडे वहिनी. आता थोडं अहो जावा ना पटकन पलीकडे.
नाही आउट करायचं तुम्ही.
नाही नाही नाही, या रेडी. तळ्यात पुढे. अरे अरे राठोड या ना इकडे, फोटो काढायचे. हा तळ्यात म्हणजे मळ्यात. वहिनी या इकडे बाबा, त्यांचे ते भांडायला लागले. ओके आता यांना मी वहिनी तळ्यात कुठं, मळ्यात, खळ्यात, बाहेर.
पुढे, मागे.
ह्यांनी एवढं यांच्याकडनं बोलून घेतले तरी या दोघे आउट होते ना. रेडी, तळ्यात बरोबर, मळ्यात वा. रेडी, तळ्यात, रेडी, तळ्यात, रेडी, करू सुरुवात. तळ्यात, रेडी. शिकल्या का ते सगळ्या? मळ्यात, मळ्यात. अरे बाई, हे म्हणतात कबड्डी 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 कबड्डी.
गेले का?
नाही.
असं काय इकडे? हा, काय झालं?
हात गेला.
हात गेला आणि पाय कुठं होता? पाय मळ्यात होता. हात कुठं होता? तुम्ही कुठं होते मग? सरका पलीकडे. रेडी? तळ्यात पुढे, मळ्यात मागे. रेडी? तळ्यात. रेडी? तळ्यात. अरे राठोड, जावा तुम्ही, जावा, जीवाला ताप माझ.
एक गेम अजून द्या.
एक गेम अजून द्या. सरका पलीकडे. हा. या, आपण दोघे मिळून मारू या. या ना. हा हा हा. हे तळ्यात आहे, मी सरकतो थोडं पलीकडे सरका. हा, रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, मळ्यात. अरे जावा ना मागे, मळ्यात. असे अहो वहिनी, ह्यांना जाऊ दे, ह्यांना नाही सुधरत. वहिनी जावा तुम्ही, गेले. हा, गेले हो तुम्ही. हा, अरे मळ्यात मागे का JCB आणायचं उचलायला. रेडी? तळ्यात. तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही बरं का. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
पडणार नाही मी.
पडणार नाही, पण गेले ना तुम्ही. आखे गाव बघा ना कुठे. नाही, माझ्यासोबत नका येऊ, बायको मारेल माझी.
सोबत आले ना.
जावा खाली. ए, ही बाई कुठे आहे? अरे, अख्ख्या गावाला ताप आहे वाटतं ह्याचा. तुम्ही गेले हो.
तुम्ही गेले ना, तुम्ही परत गेले तुमच्या सोबत सोबत.
माझ्यासोबत मी आता जाणार आहे घरी.
सांगायचे ना, बाईसोबत जायचे मागे.
बाईसोबत जायचं तर माझ्यासोबत कशाला आले?
तुम्ही मला ना मी शिकवतो तर तुमच्या सोबत शिकते ना मी.
माझ्यासोबत शिकू नका, मी काही शिकवते.
सोबत जायचे.
हा, बाईंसोबत मारायचे.
तुम्ही पुढे जावा.
अरे पुढे जाऊ, मी का भंगारवाला आहे का पुढच्या घरी जावा?
बाईसोबत जाणार ना.
हाय, बाईंच्या सोबत जावा ना, माझ्यासोबत नका येऊ. रेडी? मळ्यात. आता तरी कुठे गेले बाईंच्या सोबत?
तुमच्यासोबत.
हा. रेडी? मळ्यात. आता खाली जावा लागते. तुम्ही जा.
तुम्ही मला ना.
वहिनी इकडे या. अरे बाबा, आता का भांडी घासायला घेऊन जाते का बाई नाही? अरे गेले बाबा, चार वेळा गेले.
एक वेळा बस, लास्ट.
लास्ट? ओके, चलो रेडी? परेड सावधान. तळ्यात. अरे गेले ना, आता मी पण नाही गेले, तुम्ही जावा खाली. ए, बाई कुठे आली? ए, आयडिया केली, डोक्यात गेली. आता शेवटची सांगते, रेडी? तळ्यात. पडू नका वहिनी. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आता जावा खाली. ते तुम्ही गेले, तुम्ही पण गेले. हा, जावा जीवा शिवाची बहीण जोड. हा. ए, हे दुसरे राठोड तुम्ही नाही गेले?
तिकडे जावा की.
हा, इकडे सारखा.
नाही, जागा नाहीये.
हा, ही गुंटा घेतला आमच्या बापाने इथे सारखा इकडे. वहिनी तुम्ही इकडे जावा.
तिकडे थांबा.
डेंजर आहे राव हे बिचारी. तुमचं कसं लग्न झालं?
जसं सगळ्यांचं होतं.
याचं झालंच नाही. हा, तुमचं कसं झालं? काय ह्या बिचारीचा गोळ्याचा प्रॉब्लेम आहे का? पटकन उत्तर देत नाही. कसं झालं?
सगळ्यांचं झालं तसं.
हा, कसं झालं?
लवकर अरेंज.
लवकर मॅरेज या म्हणजे?
होय.
होय, रेडी. ह्यांना पहिलं घालवलं होता. रेडी? मळ्यात.
एक मिनिट. आता बोला काय?
चलो मळ्यात.
असं काय करायला लागले?
जावं ना मागे.
मला बघत राहिले.
नाही तुम्हाला काय झालं? तिकडे या मागे. अरे माझ्या आई मागे मागे ये ना.
आउट करायचं इरादा आहे का?
नाही झालं नाही ना, काही नाही. तुम्ही उड्या मारा. रेडी? हा, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. हे आउट झाले.
करताय.
मग कन्फ्युज करायला मी आलो होतो. जावा तिकडून. गेल्या तुम्ही, वहिनी गेल्या. अरे भांडकू द्या सगळे राठोड राठोड. तुम्ही पण गेले. ए मला एक वाजतील राव संपवायला मार्च केल्यावर. रेडी? आता प्रत्येकाला आपापल्या नवरे शपथ आहे, कोणीच डबल चान्स मागायचं नाही. हा, रेडी? मळ्यात जावा वहिनी खाली, मोबाईल घेऊन जावा. हा चल रेडी? नाही हो, मळ्यात मागे आहे. रेडी? जावा वहिनी पटकन जावा, देवळाला गर्दी नको. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हे गेल्या, हे गेल्या. Yes yes. Jadhav वहिनी बरे आहेत ना? तुम्ही गेले ना?
नाही.
नाही, आता जाताय मग. त्यात काय अवघड आहे? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके चलो रेडी? मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. अरे बाई कायला घेऊन जाते यांना?
नवऱ्याची शपथ काढा पहिल्यांदा आणि ह्यांनी चुकवलं मला आणि मी आउट नाही झाली.
ए अवघड आहे राव यांचं काय. सरका वहिनी इकडे इकडे इकडे. जाधव वहिनी इकडे. काय झालं? तुम्ही गेले ना?
नाही ना.
नाही? रेडी? मळ्यात तळ्यात. टेन्शन नका घेऊ वहिनी. रेडी? तळ्यात. आता गेल्या. या. त्याला काय मंत्र म्हणायचं का घालवायला? या. येस. वहिनी तुमचं लग्न कधी झालं?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले. आणि साहेबांचं
त्यांचंच पसंत.
कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage झालं. सगळं बरं आहे ना? काय प्रगती?
प्रगती काय, मुलं आहे की
किती आहे?
एक.
यांना मी विचारलं लग्न झालं का, ते म्हणले झालं. काय प्रगती झाली? काय नाही, पण मुलं आहे ना. वा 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 वा. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
स्वागत.
हा, तुम्ही जा सांभाळायला लेकरं त्यांची. त्याला का अर्ज भरायचा का? मेकअप कोण करणार? रेडी? मळ्यात, हा तळ्यात. वहिनी भांडणं होतात का?
नाही नाही,
कसलीच नाही, कधीच नाही. एवढं प्रेम आहे.
सर मला कन्फ्युज नका करू, तुम्ही माझं पुढे सुरुवात करा.
मी जाणार उभा नाही, काहीच करू नाही, कन्फ्युज करू नको का? रेडी? मळ्यात, तळ्यात. जास्त एवढं इकडे बघा, इकडे बघा, जास्त लोड नाही घ्यायचं. रेडी? तळ्यात, हा रेडी. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा रेडी. मळ्यात, मळ्यात. पडल्या कडे कडे गेल्या, पडलं, गेल्या गेल्या. चलो इकडे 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 सरका. वा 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 वा. येस येस येस. सरका वहिनी इकडे. वा. तुमचं कधी लग्न झालं?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. रेडी? तळ्यात. आणि साहेबांचं कधी झालं?
3 वर्ष झाली.
अच्छा, दोघांचं मिळून 3 वर्षांनी झालं. बरं, ओके. किती झाली म्हणजे?
21.
21. आणि त्यांचं?
त्यांचा 26.
अगं माझ्या आई, लग्न 21 ला झालं. मग कधी झालं लग्न? 2000?
अहो तुम्ही त्यांची
हा, 2000 किती?
2021.
21. बर. हा, प्रगती
मुलगी आहे हो, मुलगी आहे.
1 वर्षाची मुलगी ही प्रगती आहे. हा बरं, कसं लग्न झालं?
Arrange marriage.
Arrange marriage झालं, लव्ह मॅरेज नाही? सगळे होते लग्नाला?
हा,
होते ना? रेडी? कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही नागपूरकडचे.
नागपूर. बरं, मी किती तारखेला आहे नागपूरला? 7 तारखेला, 7 फेब्रुवारीला नागपूरला आहे मी. रेडी? करू सुरुवात? तळ्यात जा बसून, इथनं रस्ता आहे जायला. अ वहिनी, ऐश्वर्या वहिनी, ऐश्वर्या वहिनी, काय नाही टाटा म्हणायचं, टेन्शन मध्ये आले. वहिनी सावकाश जाऊ. त्या बाहेर गेल्या, त्या वर नाही गेल्या. काही वाजवते वहिनी, सर का इकडं. येस वहिनी, बरे आहेत का तुम्ही? येस. आता काय बरं नाही, थोडं जाऊ ना तुम्ही. रेडी? मळ्यात, तळ्यात. जर वहिनी तुम्हाला गाडी मिळेल तर काय करणार?
आनंदच होणार ना. शिकणार, शिकणार, मला नाही येत.
तुम्हाला नाही येत, त्यांना, दोघांना त्यांच्याकडून शिकून घ्या.
त्यांना येते की. शिकून घे.
कधी झालंय तुमचं?
2004 मध्ये लग्न झाले हो.
पण मी 10च्या आतल्या बोललो तरी म्हणलं हे जुनं वाटतंय, जुनं वाटतंय. मी काय म्हणलं तर 2000 नाही का, म्हणजे 10 वर्ष ज्यांच्या लग्नात झाले त्याच्या आतल्या या. तर म्हणलं 10 मध्ये कसं झालं असेल बरं ह्यांचं? हा.
20 वर्ष झाले.
20 वर्ष झाले. सगळं बरं आहे ना?
बरं आहे, बरं.
चलो, रेडी? मळ्यात या इकडे. आई ये. त्यांना वाटलं खरंच गाडी मिळते. चला राठोड इकडे. अरे राठोड भांडकुदळच आहे. रेडी? तळ्यात मळ्यात. आता बसून घ्यायचं कड कडनं. दोन्ही राठोड आऊट झाले.
चिटिंग केलं पण तू.
हा, करू द्या, जाऊ द्या. माझ्या बायको नाव सांग. गेले तुम्ही दोघी जण. नाही हो वहिनी, हे बघा ना आता गाव कुठं आहे. तुम्ही एकट्याच. वहिनी काय म्हणलो?
मळ्यात.
हा, बघा गेले नाही तुम्ही, जावा.
तळमळच माहित नाही की.
तळमळ नाही, तुम्ही आता कळ कळून जावा मग. कळ नाही ना मळ नाही, जावा हो वहिनी, बांधकाम काढता.
Thank you.
Yes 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 yes. थांबा थांबा इकडे. आणले होते 15-16. हो राठोड वहिनी, तुम्ही खाली जायचं, इकडेच नाही टेकायचं, खाली जायचं. दत्ता दत्ता दत्ता. हो राठोड वहिनी, इकडे या. माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट देतो, इकडे या. पाणी घेऊन जा खाली प्यायला, दमले असेल. लय भारी सर राठोड. त्यांना वाटलं चैन देते काढून, ये नाही तुम्ही. हसू नका, आता चालू केलंय. रेडी? मळ्यात जावा खाली वहिनी.
दिला एक चान्स.
कोणाला दिला चान्स? अहो, आम्ही कुणाला चान्स दिला नाही बाया.
मला पण द्यायचं.
नवऱ्याच्या सोबत नाही का लागवत? इंस्टाग्रामला आहेत का? इंस्टाग्राम? हा हा, खरं सांगा, आहेत तुम्ही?
नाही.
नाही, रील बनवलं असतं गुलाबी साडी आणि लगेच चालू झाली. इंस्टाला हाय ती बिचारी, कळतंय मला. त्याने मागे अँटीना बिंटीना भारी बांधून काढलाय. रेडी? तळ्यात
केलं मला.
मी कुणाला कन्फ्युज केलं तर तीन राठोड भांडून भांडून जीव गेला माझा. बरं, तुमचं कसं लग्न झालं? तुम्ही काय बचत गट चालवता, अंगणवाडी?
नाही नाही, घरीच आहे.
मग काय करता? तुम्ही घरी असता, आम्ही असं बोंबलत फिरतो रोज, काम नाही आम्हाला काय. रेडी? करू सुरुवात. तळ्यात या बसून या की. गोड बोलून घालवलं त्यांना. तुम्ही नाही गेले, जावा मग आता. रेडी? तुमचं कसं झालं?
Arrange marriage.
Arrange marriage कधी झालं?
सोळा.
16 झालं त्यांचं?
त्यांचं माझं संगत.
झालं का? कुठं झालं?
लोणी काळभोर.
इकडे? येस. 6 जानेवारीला लोणी काळ बोर्ड लागले, 6 फेब्रुवारीला.
पाहिलं होतं.
येस, बोर्ड लागले आतापासून येणार आहे आता. आता लेटेस्ट मध्येच आहे आता. ZP panchayat समिती जिंदाबाद. रेडी? तळ्यात या बसून. ही तर कला आहे, समजलं काय? तुम्हाला 1.5 तास झालेलं माहित नाही अजून. बरे आहेत ना सगळे? मग तुम्ही ते हसून खेळून राहिलं पाहिजे, बाकीचं काय नाही. गाडी व्यवस्थित घालवा तुम्ही. या वहिनीकडं. हा, साईराम. रेडी माऊली? आता तुमच्यापैकी 5 जणी जिंकतील, 5च्या 5 जणीला फायनलला चान्स. रेडी? साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, दोन्ही एकदा टाका ना. मळ्यात तो मग बघून तोल माझा. हा, रेडी? तळ्यात बरं झालं. हा, रेडी? तळ्यात, साईराम. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार.